काय झालंय, मागणी बिल वाटाय गेली, मागणी बिल वाटाय गेली.
ग्रामसेवक म्हणून मला इथे सलाईन लावताय. ही कोण आहे? ढोक, हे ढोक कुठे गेले?
अण्णासाहेब टायमिंग किती आहे?
हे काय ही काढ इथं कोण नाही इथं?
फोटो काढ. फोटो काढ.
ही काढ. BSc agri याला माहित नाही का टाइम किती वाजता यायचं, काय यायचं? हा, काय झालंय? हा, आम्हाला म्हणायचं बॅनरच्या परवानगी काढा, दुसऱ्यांच्या जगाला काढायचे नाहीत, आम्ही पैसे भरायचे.
हा,
आता इथं जर बॅनरची परवानगी काढायला आलो, आहे का इथं कोण जागेवरती? हा,
व्हिडिओ आहे तिकडे.
त्या खुर्चीवरती
काय अवघड आहे बाबा.
व्हिडिओ करा, व्हिडिओ करा.
हा,
खुर्चीचा काढा, खुर्चीची परमिशन काढा.
काय राव अवघड आहे.
ती नाव घे.
ती नाव घे, कोण आहे?
एस के ढोस, व्यवस्थित. हा,
MK Dhok, BSc agri.
व्यवस्थित घे. अण्णासाहेबाचं नाव घे व्यवस्थित. पलीकडे परत जाऊन फोटो काढ.
हे
असा कारभार कसा चालणार? गाव चालणार.
काय अवघड आहे सगळं हे. हा? कोण काय बोलत नाही म्हणून आपलं चालू आहे. काय बघा ही अवस्था आहे. आहे का कोण?
ही पोरग एवढं असतं सर.
अरे तुझी खुर्ची कुठली आहे? तुझी खुर्ची कुठली आहे?
हा,
मग बस ना तिथं.
इथं कोण आहे? हे कोण आहेत? सारिका प्रवीण गायकवाड लिपी कुठे गेला बाबा? या लिपी हा अर्ज दिलाय का?
सुट्टीवर आहेत त्या, सुट्टीवर आहेत त्या.
हा, किती दिवस सुट्टीवर आहे?
कुठं आहे?
हा,
2 दिवस काय तर सुट्टीवर आहे.
काहीतरी नाही नक्की तुला माहित आहे का नाही? ते शूटिंग होते बघ, उद्या जा, तू जबाबदार आहेस त्याला.
नाही, 2 दिवस सुट्टीवर आहे.
त्याचं शूटिंग आहे व्यवस्थित.
हा, तुला सांगून गेला का सुट्टीवरती आहे?
अर्ज दिलाय त्यांना.
तू सँक्शन केलं का अर्ज? मग अण्णासाहेब कुठे आहेत?
अण्णासाहेब येतील आता.
टायमिंग किती आहे अण्णासाहेबाचं?
अण्णासाहेब आज 11च्या आधी येतील.
11.
11 टायमिंग, शासकीय टायमिंग किती आहे त्याचा?
एक मिनिट थांब, बीडीओ साहेबांना विचारतो.
हा, 11 वाजता टायमिंग आहे का रे? 11 वाजता टायमिंग काय चाललंय? काय कोण काय बोलत नाही, काय नाही, नंगा नाच चालू आहे सगळा बघ. 11 टायमिंग आहे.
बीडीओ साहेबांना लावला, थांबा, बीडीओ साहेबांना लावलं फोन.
हा
लोकांना दाखले कसे मिळणार? आपलं सेवा केंद्र बंद आहे आज.
हा, तुझ्या सहीने देतो का दाखले?
कोण दाखले देणार?
सही नाही काय आपले सरकार सेवा केंद्र.
मग तू किती वाजता आला? किती वाजता आला?
10 वाजता.
तुम्ही कोणत्या, नाही, तुम्ही कोणत्या पदावर आहे? पदावर कोणते आहे? हां, ऑपरेटर म्हणून आहे ना?
डाटा ऑपरेटर.
हा, मग दाखले तुम्ही देणार आहे.
ऑपरेटरचा अधिकार आहे का?
मग
डाटा ऑपरेटर म्हणजे काय माहिती आहे का? माहिती फीड करणं.
ती आता आपले
मग दाखला देण्याचा अधिकार आहे का तुम्हाला? मग
ऑनलाईन दाखले.
डाटा ऑपरेटरचा अर्थ काय सांगा मला. चला, तुमचं तुमचं काम मला सांगा काय ते. माहिती फीड करणं काम आहे तुमचं, दाखले देणं तुमचं काम आहे का?
सर बस.
हा, तिकडं कोण आहे का बघा सभागृहात?
आता बीडीओ साहेबांना फोन लावला.
फोन ला.
लावा बीडीओ साहेबांना फोन.
लावलं.
काय चाललंय म्हणा हे बघा,
सगळं ओस पडलंय, दुष्काळ असल्यासारखं आहे.
काय अवस्था आहे ही. वांगी ग्रामपंचायतीची अवस्था आहे.
साहेब नमस्कार.
आज आम्ही आलो होतो या ठिकाणी.
हां,
नमस्ते. विषय असा आहे, मी आता वांगी ग्रामपंचायतीमध्ये आलो आहे.
मी सगळं व्हिडिओ पाठवतो. एकही कर्मचारी नाही इथं, कुणी नाही. आमचं ॲडव्होकेट विशाल मोहिते हायकोर्टला जे प्रॅक्टिस करते ते इथं आहे. ते आम्ही आता डिजिटल परमिशन घेण्यासाठी इथं आलो दोघं पण. एकही कर्मचारी नाही. एक तुमचा ऑपरेटर आहे, तुझं नाव काय?
किरण किरण
किरण कोळी म्हणून कोणतरी एक कर्मचारी आहे, तो कर्मचारी हे करतोय फक्त.
चला बाहेर चला.
मी ऑपरेटर म्हणतोय, एवढाच विषय आहे. कुणी ग्रामपंचायतमध्ये नाही ना, अण्णासाहेब नाही ती ना त्यांचा दुसरा कुठला क्लार्क नाही. काय प्रकार आहे हो? एक मिनिट, वकील साहेब बोलणार आहे.
साहेब नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते बोलतोय. नमस्कार साहेब, या ठिकाणी मी परवा एक बॅनर लावला, मला म्हणले परवानगी घ्या. बर बर, ती परवानगी घेतली. आज आम्हाला दुसरा बॅनर लावायचा आहे. परवानगीसाठी आम्ही कायदेशीर मार्गाने परवानगीसाठी या ठिकाणी येतोय. आज साहेब 10:30 वाजून गेले. या ठिकाणी जर आता बॅनर लावला तात्काळ तर हे आमच्यावरती कारवाई करणार, पोलीस स्टेशनला जाणार, हा बॅनर इलिगल आहे म्हणणार. मला सांगा, ग्रामसेवकांनी त्याचं टायमिंग काय आहे? नाही साहेब, तुम्ही करा कॉल. माझं काय म्हणणं आहे, या ठिकाणी या लिपिक मॅडम नाही इथं, कोणच नाही साहेब इथं.
व्हिडिओ पाठवतो
हा हा साहेब बघा जरा, दुनियाभरचे बॅनर चालतात. आमचा एक बॅनर लावला की 100 रुपये पावती फाडायला लावली. जर कायद्यानं करायचं सगळंच कायद्यानं करायचं, एकही गोष्ट बेकायदेशीर चालणार नाही.
सगळं सगळं नाही चालणार नाही. आता इथून पुढे तसं करायला लागणार.
हा, एक बॅनर वाढदिवसात आमच्या कार्यकर्त्यांनी लावला, तुम्ही 100 रुपये पावती फाडायला लावली, फोन करायला लावला, ते कायदेशीर चालतं. हा, शिस्त लावायची चालली ना, ही शिस्त लावा पहिले तुम्ही, मग आम्हाला शिकवा. अहो बॅनर लावला साधा तिथं, मी नाही लावला, कार्यकर्त्यांनी लावला. मला सांगितलं ते तो बॅनर इलिगल होईल, ते 100 रुपये लागतंय, परवानगी काढा. हा बस, सगळं कायदेशीर चाललं पाहिजे की नाही? मग हे बेकायदेशीर काय चाललंय?
बरोबर.
हो सर, कधी अण्णासाहेब येत नाही ते किरण विसरून मी किती वेळ आलो तुम्ही ते दाखल.
काय करायचं? या सामान्य माणसाने कुठं जायचं मला सांगायचं. ही कामं करणार कुठं जाणार सांगा मला.
पण ग्रामसेवक इथं मुक्कामी नसतात काय? इथं त्यांचं काही रहिवासी नाहीत काय?
कसला मुक्कामी,
रहिवासी पाहिजे तिथले ते. इथं स्थानिक रहिवासी पाहिजे होते.
काय अवस्था ही?
येणार नाही, येणार
तलाठी तलाठी असतात का इथं मुक्कामी?
येणार नाही.
मग असतात कुठे?
कुठे तलाठीचं ऑफिस बघा, तिथं एक जण बसलाय फक्त.
नाही, पण ते रहिवासी पाहिजे
तिथंच आहे.
हा,
तिथे.
किती वेळ झाला?
मुक्कामी पाहिजे की नाही? रेसिडेन्शियल पाहिजे की नाही? शासनाचा पगार घ्यायचा, गोरगरिबांचा पगार ह्यांच्यातनं जातो ना पगार. शासकीय नोकऱ्या आहेत ते.
पण एखादा गरीब जर दाखला मागायला तर करणार काय?
काय नाही, त्यांना घरी जायचं, त्यांना हेल्पटच मारायचं, मारायचं
ते
अहो, माझ्या पोराच्या
त्यांना, काय करायचं त्यांना.
एखाद्याला ॲडमिशन नाही मिळालं तर?
माझ्या पोरा ह्याला माझ्या किरण लगे मला तयार करून दिला.
त्या दोघांना फोन लावा, दोघांना दोघांना.
हा लावा ना फोन. वकील साहेबांना तुम्ही शिकवलं ना कायदा, आता वकील साहेब तुम्हाला कायदा शिकवते. ते कायदा सगळ्यांना समान आहे, कायदा पुढे कोण मोठं नाही.
ए, कुठे गेला तुम्ही? कुठे गेला होता? तुमची अण्णासाहेब किती वाजता येते तिथं? हा, नाही, तुमची ठीक आहे. अण्णासाहेब किती वाजता येते ते?
चला बाय.
नाही, पण यायचं सवाल नाही, इथं राहायलाच पाहिजे ना त्यांनी. मुक्कामी असतात का इथं?
ऑफिसचं टायमिंग किती आहे?
ऑफिस टायमिंग किती आहे? अण्णासाहेब कुठं आहे? नमस्कार, कुठं आहे तुम्ही?
अजूनही टेबल खाली आहेत.
या इथं इथं बघ तलाठी का आल्या?
कुठं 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 आहे, कुठं
कोण तलाठी, कुठं तलाठी आज बघायचं आहे.
कुठं आहे तुम्ही आता?
कायदा आम्हाला पण कायदा बघायचा आहे.
बरं, टायमिंग तुमचं किती वाजता ऑफिसचं? ऑफिसचं टायमिंग किती वाजता आहे?
अहो, एक बॅनर लावला, मला परवानगी घ्यायला लावली.
मग आता किती वाजले?
मी घेतली परवानगी.
10:30 वाजले.
कायदेशीर सगळं चाललं पाहिजे की नाही? मग कायदेशीर इथले सगळे अधिकारी टायमाला पण आले पाहिजे. कायदा सगळ्यांना समान आहे की नाही?
लवकर या, सगळी इथं आली.
हा, मी आलो, रितसर पावती फाडली, 100 रुपयाच्या पावती आज माझ्याकडे आहे.
होय.
मला म्हणले कायदा सगळ्यांना समान आहे वकील साहेब, तुम्ही पावती फाडली पाहिजे. मी पावती फाडली.
कोण म्हणलं?
मग मला कायदेशीर हा, कायद्याप्रमाणे इथं स्टाफ पाहिजे, अधिकारी पाहिजे.
ग्रामसेवक.
तलाठी कोण आहे तिथं? कोण आहे तलाठी?
लांडगे साहेब आहेत.
मग ते आलेले नाही अजून?
त्या कोर्टात तारीख आहे त्यांची.
तारीख आहे
रात्री पूर्ण नाईट होती, आता सकाळी 6 वाजता उठून गेले.
आणि पर्याय व्यवस्था काय ठेवली का त्यांनी मग?
तरी पण आज तारीख आहे त्यांची, कोर्टात तारीख आहे.
कडेपूरमध्ये. हा
रात्री रातभर इथंच आहे.
होय, ठीक आहे.
हो, नाईट मारली त्यांनी.
मग नाईट मारलं, ठीक आहे.
तरी पण आणि आज कोर्टात तारीख असल्यामुळे
ना ऑफिशियल काम रात्रीचं कसं काय केलं?
2 मिनिटं ऐका जरा. नाही नाही, ती ऑफिस ती असते तलाट्याचं मीटिंग असतं.
कसं असतं ते? रहावाच पाहिजे तिथली मग.
इथं दुसरं कोण आहे इथं?
हां,
दुसरं तुम्ही मदतनीस म्हणून कोण करतं काम?
नाही, दोघंच आहे, अण्णासाहेब आणि मी.
कोण दोघं? होय का? बरं ठीक आहे. अण्णासाहेब यायला लागले, ती कडेपूरमध्ये आहेत.
चला बाय. इथं माणसाने काम कशी होणार? कायदा आम्हाला शिकवायचा.
ग्रामपंचायत सदस्य आले की
हा, असं की
ए कोण सदस्य काय सांगतं, जाऊ तिकडे. त्याचं काय घेऊन बसलं?
आता बॅनर लावलंय. मला म्हणले कायदेशीर परवानगी काढा, काढली परवानगी. मग कायदा सगळ्यांना समान पाहिजे की नाही?
बरोबर आहे.
हा, यांना यांच्यासाठी कायदा वेगळा, आमच्यासाठी कायदा वेगळा का? हा, रीतसर परवानगीला कडे अर्ज काढला असेल, मग कायदा आम्हाला पण कळतोय की
नाही नाही, आता त्यांनी 100 हे आणले ते बाकडे आणले ते कुठल्या माणसाला ठेवली ती? जो काँग्रेसचा त्या ठेवली ती. एका सुद्धा विरोध पार्टी माणसाला ठेवली नाही ती. आणि ज्याच्याकडे जास्त मत आहे ती, ज्याच्या घरात जास्त मत आहे ते त्यांच्याकडं ठेवलेली बाकडी उचलून नेली. एवढी ही भान आलाय बघायला लागली ती. त्याच्यामुळे ह्यांचा कार्यक्रम करायचा विषय संपला. काय माहिती आहे का, ह्यासनी आपण कायदा दाखवत नाही, ती मोठी चूक आहे.
ते ग्रामपंचायतचे म्हणजे पार्टी ग्रामपंचायतचे की ग्रामपंचायत सदस्य हे गावचे आहेत की पार्टीचे आहेत?
नाही नाही, ही वैयक्तिक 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 लेवलला, वैयक्तिक लेवलला हरिभाऊचा माझा संबंध चांगला आहे, मग तिथं बाकडे ठेवायचं. हा, मग आता त्या बाकड्याचा विषय घेतला पाहिजे.
विशाल,
100 बाकडे कोणी मागितली?
ग्रामपंचायत पार्टीचे आहे की गावचे आहे?
हरिभाऊ बाकडे मागत नाही.
पार्टीचे आहे तर पार्टी चालते, तर काय बाकी चालत नाही. विरोधकांचा आवाज ऐकला जात नाही, काय नाही.
मग पार्टी बघून काम विकास होऊ शकत नाही ना.
ए बाबा, काय मिळणार नाही दाखला बिकला इथं कोण नाही. जावा तुम्ही आता, इथं काय होत नाही आता काम. कोण नाही इथं, कशाला येता तुम्ही उगाच गलपटा मारताय.
काय दाखला काय मिळणार नाही तर ग्रामसेवक नाहीत इथं. ग्रामसेवक असल्याशिवाय काय करू शकत आपण?
जावा शेतात जावा, काम करा. इथं काय निघत नाही, इथं काय नाही, कोणच नाही इथं.
त्यांचे कर्मचारी नाहीत हरिभाऊ.
एक कर्मचारी नाही.
हा,
किती वाजले बघा, 10:45 वाजू झाले आता.
वेळेचं भान
काय आहे का कोणाचं ताबा आहे, बंधन आहे, काय आहे? हा?
काय काय नाही, काय नाही.
किती गुलामगिरी मला वाटतं ही.
इथे सीसीटीव्ही आहे का? सीसीटीव्ही
कुठं सीसीटीव्ही? तिथं एक सीसीटीव्ही आहे, पण रोज किती वाजता आलं पाहिजे, काय आहे का कुणाचं?
तिथं ते आतमध्ये.
नाही नाही, थांबा की आपण संशय जागा
हा?
विक्रमला माहिती असेल.
एक आहे
इथं चालू आहे का बघितलं पाहिजे.
एकच आहे सेमी बाई.
थांब थांब, ए विक्रम कुठे झाला? ती सीसीटीव्ही चालू आहे का?
एकदमच सगळ्या महिन्यात.
दाखव, चालू
या इथं प्रशासन बघू यांचं.
रजिस्टरवर.
ही प्रशासन बघू, बघा ही प्रशासन. या प्रशासन बघा.
व्हिडिओ करा. आलो, चालू कर, चालू.
घे या टेबलचा घे, त्या टेबलचा घे.
सगळ्याच घे, सगळ्याच घे.
हा? या टेबलचा घे.
ह्यांचा एकदा पंचनामा करायचा आहे.
हा?
ह्यासनी कोण विचारतं नाही. ह्याचं वाटतंय कुत्रं जातं पित, म्हणजे कुत्रं जातं.
आहे का कोण टेबलवर?
असं काय प्रकार झाला?
हा?
नाही नाही, हे काय झालं माहिती आहे का? ह्यासनी कोण विचारतं नाही आणि कोण बोलत नाही. त्याचा अर्थ ह्यासनी वाटायला आम्हीच लय मोठे आहे. आहे का इथे तो?
सामान्य शेतकरी, सामान्य नागरिक आवाज उठत नाही म्हणून याचा अर्थ कसंही वागायचं का? ही चुकीचं आहे. येतात बीडीओ साहेब, आता सांगितलं बीडीओ साहेबांना.